सोशल मीडियावर नाना तऱ्हेचे व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. त्यात कपलचे रोमॅन्टिक व्हिडिओ तर काही विचारू नका. हे व्हिडिओ तर समाजमाध्यमांवरील नेटकऱ्यांचा गमतीचा विषय असतो. सध्या असाच एक व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना हसू तर आलेच आहे, परंतु त्यांची नको ती स्टंटबाजी पाहून नेटकऱ्यांनी त्यांचे चिमटेही ओढले आहेत. या कपलनं रोमांसच्या नावाखाली अतिरंजित सीन क्रिएट केला आहे. चक्क विहिरीच्या मध्यभागी खाटाच्या सहाय्यानं झोपाळा तयार केला आणि मग त्या उभं राहून डान्स केला. असा हा जीवघेणा स्टंट केल्यानं नेटकऱ्यांनी त्यांना झाप झाप झापलं आहे. त्यांच्या बुद्धीचे कौतुक करावे, त्यांचा रोमांस पाहून त्यांना how cute असं म्हणावे की त्यांचा हा थिल्लरपणा पाहून त्यांच्यावर सडकून टीका करावी या गोंधळातच अर्धे नेटकरी कन्फ्यूज झाले आहेत. विहिरीच्या मध्यभागी त्यांनी दोऱ्यांच्या सहाय्यानं खाटाचा वापर करून झोपाळा तयार केला. त्यातून त्यावर फिल्म स्टाईल डान्स करण्याचा प्रयत्न केला. ते इतके बिनधास्त होते की हा खतरनाक स्टंट करताना त्यांना जराही भीती वाटत नव्हती असे या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओतून स्पष्ट दिसते आहे. यामध्ये तर महिलेनं चक्क साडी परिधान केली आहे. त्यामुळे अशा या खतरनाक स्टंटबाजीमुळे तोल जाऊन पुढे काहीही होऊ शकले असते, परंतु त्याची पर्वा न करता हे दोघं मनमौजीप्रमाणे डान्सचा आनंद लुटत होते.